आजच्या दिवसाची सुरुवात. कशा आहात सगळे? मस्त आहात ना? चला, मस्त खा, मस्त राहा. आपली सुरुवात झाली आहे मंचुरियन. हे आले आपले व्हिजिटर. मस्त आहे बघा, चटणी चांगली असते म्हणतात, कमेंट करतात. <laughs> काय? हा, हे बघा, आपल्या घरची लोक सगळी चांगली आहेत ना? हा, thank you, thank you, thank you. <laughs> बघा, मॅडमला स्पेशल कमेंट, thank you. आपले मंचुरियन तयार फायनली. चला या सगळ्यांनी लवकर, वाट बघतोय. हा. आपली आजच्या दिवसाची सुरुवात. माधुरी तयार, आपले कस्टमर पण तयार.
फोनपेवर एकशे पंच्याऐंशी रुपये मिळाले.
मंचुरियन निघायचे. एवढा हायटेड दादा आलाय, त्याची हाईट बघा किती आहे, एवढी हाईट आहे. हे मंचुरियन तयार. मंचुरियन पहिले चिली मंचुरियन, त्यानंतर माधुरी आता काय बनवते? सूप. बघा, गरमागरम सूप, मंचाव सूप. कोणाला पाहिजे असेल लवकर विजिट करा. आणि आपले चिली चिली मंचुरियन तयार, एकदम हॉट अँड स्पायसी. दादा आलाय चिली मंचुरियन खायला. इकडे दाबेली तयार. दे देखो, जुना कस्टमर आपला. गरमागरम मंचुरियन, गरमागरम चिल्ली आणि गरमागरम फ्रँकी, तीनों का कॉम्बिनेशन. काळाचौकी श्री फूड्स. ताई आले मंचुरियन घ्यायला. माधुरी करते चीज मंचुरियन फ्रँकी, आपल्या स्टॉलची स्पेशल मंचुरियन चीज फ्रँकी. हो, बरोबर ना? नक्की व्हिजिट करा काळाचौकी श्री फूड. अजून पण कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. हो मॅडम, तुमच्या चॅनलला सबस्क्राईब कधी करतील लोक? हा, लोक बोलतात हिंदी बोला, हिंदीवाल्यांना लवकर सबस्क्राईब करतात. काय आपण मराठीत बोला, भले नाही केलं तरी चालेल, पण मराठी आहे ना, आपली बोली आपला बाणा, फक्त मराठी.
दोन मंचुरियन पाव आणि
माधुरी देते सूप, गरमागरम सूप. आपले सगळे कस्टमर. ओके, ओ ग्रेव्हीवाले बनवा, ग्रेव्ही बनवा. मंचुरियन तयार, गरमागरम मंचु मंचुरियन तयार. माधुरीचे डोसे तयार. हे बघा, तुला डोसा बरोबर जमेल का असं हे करायला? तुला सवय झाली अशी पीठ हे करायची. एकदा घरी ट्राय मारली पाहिजे ना. तर बघू आपण आता सुट्टी असेल तर याकडून डोसे थापून घेऊया आपण, बघूया काय करते. चिली मंचुरियन तयार. आता रूपांतर झालेलं आहे फ्रँकीमध्ये. कारागीर एक्सपर्ट आहेत बघा, डोश्याचं रूपांतर फ्रँकीमध्ये. गरमागरम तडका भेल. दादा आलेत आपल्याकडे, नेहमीच येतात आहे ना दादांची व्हिडिओ आज. दादा, चिली मंचुरियन तयार, गरमागरम आजची चिली. आणि हे दादा सगळे चिलीवाले. ते chilli Manchurian Frankie. Okay, done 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 done. Chilli Manchurian Frankie chilli तयार. दादा आले सगळे चिली मंचुरियन खातील. बघा, एक एक प्लेट.
ऐसा देते आप डिश में. वाव, प्रेझेंटेशन तर चांगलं आहे तुमचं. मराठी हा आपल्याला एक जण बोलला हिंदी ब्लॉग कराल तर सबस्क्रायबर वाढतील. पण आपण काय बोललो, आपली बोली आपला बाणा. एक टाइम आम्ही ब्लॉग बंद करू पण मराठीतच करू. तो काय बोलतो आपल्याला की हिंदीमध्ये सपोर्ट करतात, मराठीमध्ये तुमची लोक सपोर्ट नाही करत. माझाच मित्र आहे ब्लॉगर एक, सांगत होता मला मराठी जेवढं कराल तेवढं पाठी राहाल बोलतो. अरे तुझ्या आईचा घो म्हणलं, पाठी राहिलो तरी चालेल पण आम्ही मराठीतच ब्लॉग करणार. आपली बोली आपला बाणा. बघा आपले कस्टमर सगळे तयार ग्रेव्ही खायला. सात ग्रेव्ही मंचुरियन तयार, आपले मंचुरियन तयार गरमागरम. तुम्हाला पण खायचं असेल तर व्हिजिट करा काळाचौकी श्री फूड, नक्की भेट द्या आवर्जून. चला बाय. ओके, बनवते आता टिबल चीज फ्रँकी आणि मंचुरियन. आपले गावचे सुपुत्र आलेत. बंड्या आज आगमन झालंय बंड्याचं गावावरनं आपल्या. चल welcome तुझा काळा चौकीमध्ये. पहिल्यांदा आला आपल्या स्टॉलवर ना, मला वाटतं पहिल्यांदा झाला असेल. पप्पा येतात अधूनमधून इथं ग्रेव्हीवाले मंचुरियन येतो. दहा दिवस सुट्टी घेतली बघा, तुम्हीच कुठं गायब होता तिथे. माधुरीने बनवले मंचुरियन चीज फ्रँकी आणि हीच ती मंचुरियन टिबल चीज फ्रँकी जिने जी बघून काल मयुरीने उपवास सोडला ना, ती ती मंचुरियन चीज ट्रिपल फ्रँकी. बघा आता मंचुरियन दिसणारच नाही. Triple cheese Manchurian Frankie chilli Manchurian. तुम्हाला पण खायचं असेल तर व्हिजिट करायला लागेल काळाचौकी आंबेवाडी नाका. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला तर स्पेशल डिस्काउंट, एक्स्ट्रा चीज आणि सगळं काही. लवकर ज्याने सबस्क्राईब केलं नसेल त्याने लवकर करा. मंचुरियन चीज फ्रँकी बोला काय पाहिजे. मी बनवले नूडल चीज फ्रँकी. अच्छा आज मॅच नाही, हे बघा आल्या नाही, तो गेला क्लासला. मंचुरियन नूडल चीज फ्रँकी वेरपीट वेरपीट करपळत नाही का तुम्हाला? चिली मंचुरियन, दादांची चिली, गुरवाला आपला गुरवाला गुरवाला अनुराग कश्यप चिली मंचुरियन. दादा आले फ्रँकी खायला, चीज फ्रँकी खायला एकदम स्पेशल. तुम्ही खाणार आहे की फ्रँकी पोरं खाणार आहे? हा, thank you thank you. चला दादाने आपल्याला लाईव्ह पेमेंट दिले. दिदी आले मंचुरियन खायला, बाकी सगळी गँग ओ करते चिली. ओके, चिली मंचुरियन तयार. माधुरीच्या फ्रँकी, फ्रँकी असं वाटतं रिपीट होते. दादा पैसे द्यायला आला, एक नोट पडलेली होती. दादा आले सूप पियाला. ओके, माझा इकडे असं ब्लर सारखं काय होतं हो? कारण की तुम्ही सारखे फ्रँकी होतं असं आता रिपीट होतंय सगळं. हा रिपीट नाही आहे ह्या. अरे वा, क्या क्या धुवा निघाला. एक नंबर पॅटर्न मस्त मारला. परत परत दाखव, परत दाखव. आमच्या कशामध्ये बघून तर आपल्या सबस्क्रायबरला काय आयटम गेलं आयला. सॉलिड एकदम एकदम धुवा धुवा बनवते गरमागरम सूप एकदम वाव. मंचाव सूप,
खायला बाय.
सर्दी खासी खोकळा झटपट मोकळा. बघा हा सूप पियायचा. मंचुरियन भेल तडकावाले की साधी?
भेल तडकावाली आहे की साधी आहे?
साधी साधी.
हे बघा, गरमागरम मंचाव सूप. येत असेल तर व्हिजिट करायला लागेल काळाचौकी, आंबेवाडी, श्री फूड. माधुरीने नूडल फ्रँकी संपवले काय बघ. आणि दादा आले सूप पियाला. एवढे छान हँडसम पोर आहेत आणि बोलते आम्हाला बघून रील येऊ नाही होणार. बघा, नूडल फ्रँक फ्रँकी माधुरीने आणि mix Frankie. Okay, done done. कारागिरी कोणाला आता चिली मंचुरियन. लाईट लागली आहे, फ्लॅश पडलाय. ओके, मस्त उजेड दिसतंय. दादा खातोय मंचुरियन एकदम स्माईल मध्ये, एकदम मजा घेत मजा घेत. ओ काय गुड डालो. हा, चिली मंचुरियन तयार. आणि एक फ्रँकी ठेवली आहे मंचुरियन. दादा खातात तिकडे मंचुरियन, सगळे Manchurian. Okay, done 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 done. अरे भाई, आयटम भारी मारताय एकदम, स्मोकिंग एकदम. गरमागरम चिल्ली तयार बघा, एकदम एकदम सुपर गरम. आणि माधुरीची चीज फ्रँकी. ओके, दादा खातोय मंचुरियन. त्यानंतर आपले मंचुरियन, दीदी आले मंचुरियन खायला. हो, आमची सुट्टी करा आता, कंटाळा आला. जाऊ काय? हा, हम जा रहे हैं. हॉट तडका चीज भेल. अरे हॉट तड़का चीज भेल. तुम्हारे चीज ऐसा क्या हो रहा है आज? आणि हे चीज लवर आपले. हो बघा, इकडे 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 बघा, इकडे बघा. लाजली बिचारी. हे लाजवली बिचारी. नाही नाही, लाजवलं नाही. चीज नेहमी चीज लवर आहे ना ही. आणि तो दादा काय हसायचा काय? अरे अभिमानाने सांगायचा, आम्ही मराठी लोकांना सपोर्ट करून तिथेच खातो. हे काय दिबा आली, मग आली दिबा आली. हे चिडवणारीच वृत्ती मेन म्हणजे संपली पाहिजे. तुझ्या तुझ्या ह्याच्यातून मी प्रत्येकाला मेसेज करू इच्छितो, हे चिडवणं ना जरा बंद करा. त्याशी आपले मराठी लोकांचं कामच हे आहे, चिडवणं चिडवणं चिडवणं. अरे काय असं काय चुकीचं करतोय आपण? अभिमानाने सांगायला पाहिजे. दोन लोक मेहनत करतायत, त्यांना आम्ही सपोर्ट करतोय. बरोबर की नाही? हा, बरोबर आहे की नाही सांग. हे चिडवणं काय काय चिडवणं म्हणजे काय? काय चुकीचं करतोय? दोन मेहनत करताय, त्यांच्याला आम्ही सपोर्ट करतोय, खातोय, बस काय. उलट तुमचे आशीर्वाद आहेत आमच्यावरती. तुम्ही नाही आला तर आम्ही काय करणार इकडे? प्रत्येकाने मराठी माणसाने मराठी माणसं सपोर्ट केला पाहिजे. हे असणारेच आपल्याला इतिहासापासून गाठतायत आणि आपण तिथे फसतोय. मंचुरियन तयार. साई आला क्लासवरून आणि तडका भेल बनवली. व्हिडिओ करायला गेलो आणि तडका भेल गायब केला. काय मोबाईलच लेट उघडला हातात. फायनली मंचुरियन तयार. आज पण माधुरीने मला हरवलं. फ्रँकी संपवल्यात. आपले मंचुरियन लवर गेले कुठे? दिदी खाते मंचुरियन, ग्रेव्ही मंचुरियन. आपले मंचुरियन लवर गेले कुठे? आज पण माधुरीने आपल्याला हरवलंय. फ्रँकी संपवून बसली. ओके, बसली म्हणजे उभी आहे, बसायला टाइम नाही आपल्याला. बसू आपण नंतर निवांत, जेव्हा आपली खायची वेळ येईल. चला दीदी कुठे गेलेली?
लालबागच्या राजाला.
अरे क्या बात आहे. मग आणि काय केलंस? पाय पडलीस की नाही का पेढा ढापलास तिथला?
अरे पेढा नाही, त्यांनी पेढा थापला, आम्ही का पाया पडून आलो, एवढा मोठा मोठा डब्बा भेटला पेराचा.
तुला भेटला?
मोदक मोदक.
अरे वा वा वा. देखो
केसरचा, मँगोचा,
सगळे तूच आणले, बाकी यांना बाकी यांना प्रसादी ठेवलीस की नाही?
सोन पापडी पण मस्त.
मस्त. बघा ही काकीची लेक आहे, ही काकीला मदत करायला आली आहे.
चला दुकान चालवा.
हा चला दुकान चालू आहे, ट्रेनिंग घेते काकीची मदत. काकीची मुलगी आहे ती, आहे ना? हाईट पोहोचते का तुझी? पहिले हाईट वाढव, नंतर ये काम करायला. हाईट वाढव नंतर काम. चलो चलो ए बटूक चल बाजू, ए बटूक बाजू बाजू बाजू. <laughs> ग्रेव्ही तयार, चीज वाली ग्रेव्ही. बोल.
चिली मंचुरियन टाकताय काकीने, ची हे चीज टाकली आहे.
हा आणि
ये मला पण त्यांना थोडी.
हे आधी तसं नाही, तू पहिलं पूर्ण ब्लॉक कर तुझ्या आईच्या का मध्येच काय. बघा ही काकीला ब्लॉक ब्लॉक करायला गेली तिकडे. आणि चीज मन चिली मंचुरियन तयार. माधुरी बनवते चीज चिली मंचुरियन. सगळे चिली आहेत ना. दादा आलेत आपल्या बाहेरून चिली मंचुरियन खायला. ओके, गोरेगावरून आलेत का बोलताय? खूप लांबून आला तो. Thank you. काळा चौकीमध्ये स्वागत तुमचं. माधुरी करते त्यांच्यासाठी चिली मंचुरियन सगळे.
एक पॉइंटला मला असं आलं ना, एक पॉइंटला असं आलं ना, मी जातो खाली उतरतो, काय बाहेर मी वरती येतो.
दादांचे सगळ्यांचे चिली मंचुरियन आहेत. चीज चिली मंचुरियन. हा
दुसरी ताई आली.
चीज चिली मंचुरियन,
एक एक गेली ऑर्डर, आता दुसरी आली ऑर्डर.
चीज चिली मंचुरियन तयार केले तिथे धाम तू. सब चीज मेनी आपला सब चीज चीज चीज. लवकर तुम्हाला पण पाहिजे असेल तर व्हिजिट करा काळाचौकी श्री फूड आणि आम्हाला सबस्क्राईब करा. दादा आले तीन प्लेट मंचुरियन घ्यायला. जाता जाता आपले मंचुरियन आलेत. ग्रेव्ही दादा आलाय ग्रेव्ही घ्यायला. ओके, ही बघा आली चिंगी, चिंगी आली आहे चिंगी दीदी. चिंगी सूप पिऊन झाली आहे. आता शेवटाकडे आपण. माधुरी आज माधुरी जिंकली आज. माधुरीने दाबेलीमध्ये मला हरवलं, फ्रँकीमध्ये हरवलं, सूपमध्ये हरवलं. बघा सूपमध्ये सगळ्यामध्ये मला हरवलंय आणि मीच आपला एकटा बिचारा लटकलोय. मंचुरियन बघ आहे ना. अरे मंचुरियन वाले लवर गेले कुठे आपले सगळे? हा हिने हरवलं मला, दोन दिवस हरवलंय बघ. काल पण फ्रँकीमध्ये, आज ग्रेव्ही मंचुरियन तयार. ओके, डन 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 डन. आपण घरी चाललो. लास्ट मंचुरियन तयार, ग्रेव्ही मंचुरियन. हा बघा आलाय अमर सिंग. अमर सिंग बोलतो चटपटा चाहिए. अरे बोललो हाजमाच्या गोळ्या आणल्यास काय खिशात दे टाकूया त्याच्यात. तर काय आहे ना, चटपटा करने का उपाय, हाजमोला का गोली डालो चटपटा हो जाएगा. पहिला याच्या माहिती आहे सॉसची गोळी. चलो फायनली आपले ग्रेव्ही मंचुरियन तयार. एक प्लेट राहिले, कोण येत असेल तर लवकर या, आम्हाला घरी जाऊन द्या. मॅडम इकडे तयार, घरी जायच्या तयारीत या, जा नाहीतरी हरवलं तर आपल्याला. आणि फायनल फेस ओके एकदम कसं आलं आपल्या आज दिसतोय मी बा. ओके चलो चलो बाय. आजच्या दिवसाची सुरुवात संपली आहे आणि बघा कोण आली आहे.
माझा पिल्लू
चला आपला स्टॉल बिल बंद आणि आम्ही चाललो घरी. बाय. ही काय मयुरी.
श्वेता, चिरू आणि ही मयुरी.
अ, से- वजन केलं तर सेम आहे, वजनाने सेम आहे. बाकी पूजा पूजा माझ्या वजनाची होईल नाही, श्वेतानी सेम वजनाची होईल.
आम्ही वजनाच्या बहिणी शोभायला नको, बहिणी शोभायला नको.
हे बघा, श्वे- श्वेताची निशाणी ठेवली आहे श्वेतानी. चला, बाय.